जय जवान जय किसान. मी हंसराज चौधरी बोलतोय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की येत्या सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी ठीक दहा वाजेला करवंद नाका ते तहसील कार्यालय शिरपूर असं शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा पुकारण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यातील तीन तालुक्यांना अतिवृष्टीमध्ये समाविष्ट केलेला असताना शिरपूर तालुक्याला का डावललं गेलं हा प्रश्न प्रशासनाला विचारण्यासाठी आपण सगळे येणार आहोत. आमचा थकीत पीक विमा द्या, सत्तेत येण्याच्या आधी जे आश्वासने दिले की कर्ज माफ माफ माफ, ते कर्ज कधी माफ, हे सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आपण येणार आहोत. आम्ही सगळी जी आमची जी तरुणांची मंडळी ही गावोगावी तालुक्यात फिरते आहे की बळीराजा आता जागा हो, शेतकरी एल्गार मोर्चाचा धागा हो, हे पॉम्पलेट घेऊन आमची जी तरुणांची सगळी मंडळी हे प्रत्येक गावागावामध्ये जात आहेत. सकाळचे दोन तीन तास, सायंकाळचे दोन तीन तास सगळं आपलं काम बीम सगळं बाजूला ठेवून की शेतकरी जागा पाय झाला पाहिजे याच्यासाठी जात आहे. ही जी तरुण मंडळी आपण बघतायत फोटोमध्ये ही सगळी सुशिक्षित मंडळी आहे. यांना शेतीबद्दल फारसं काही कळतं असंही नाहीये, पण जेव्हा आम्हाला जे अन्न आम्ही खातो ते अन्न जो आम्हाला पुरवतो त्या अन्नदात्यावरती जर काय अन्याय होत असेल आणि त्याला जर का संकटात तो पडत असेल तर घरी बसून राहून आमचं इतकं थंड रक्त नाही की आम्ही घरी बसून राहू. म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की येत्या सत्तावीस तारखेला या मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा एल्गार पुकारायचा की येत्या काळामध्ये जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवरती अन्याय होईल तर जो अन्न खाणार आहे शेतकरी ज्याला अन्न पुरवतो तो अन्न खाणारा तरी उठून जागा होऊन बसेल. या सगळ्या मंडळींमधून कोणाचं काही राजकीय नाही की चला कोणीतरी पक्षात आहे, आम्ही कुठल्याही राजकीय पक्षात नाही, कुणाचेही राजकीय समर्थक नाही, कुणाचेही राजकीय विरोधक नाही, अथवा येत्या निवडणुकीत आमच्यामधून कोणतरी कोणत्या तरी गटात गणात किंवा नगरपालिकेला उभा राहणार आहे असंही कोणी नाही. फक्त ही तरुण मंडळी फिरते की याच्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्हाला आमच्या शेतकऱ्यावरती विश्वास आहे की त्यांचा हा जो मुलगा, हा जो नातू त्यांना आव्हान करतोय हा तो त्यांच्यासाठी करतोय आणि तो मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होणार आहे. अनेकांना आता असंही वाटत असेल की काय घरण्या भाकरी उकलल्यावर खावाना काम करणार, पण अन्नदात्यासाठी आणि शेतकऱ्यासाठी आम्ही कुठलीही टीका काहीही बोलणं सहन करायला तयार आहोत. आणि कोणाला खरंच असं वाटत असेल तर खरंच तसंच समजा की घरण्या भाकरी उकलल्यावर काय राहणार असं. कोणीतरी आपण चौकात बसलो की चौकात म्हणतो शेतकऱ्यांवरती अन्याय होतो, शेतकरी मरतोय, तालुक्यात दोन दोन शेतकऱ्यांची आत्महत्या झालेली आहे. फक्त आता बोलून चालणार नाही, तर आता तुम्हाला मैदानात उतरावंच लागेल. किती दिवस चौकात आणि फोनवरती स्टेटस टाकून आपण व्यक्त होणार आहात? आता सगळं बाजूला ठेवा, दोन तास या शेतकऱ्यासाठी काढा आणि सत्तावीस ऑक्टोबर रोजी होणाऱ्या मोर्चाला प्रत्येक तरुणाला संदेश देतो की आपापल्या आजोबाला आणि वडिलांना आणण्याची जबाबदारी ठेवा. गावातून जर का वीस वीस तीस तीस तरुण पण असे वडील आणि आजोबाला घेऊन आले तर ही संख्या कुठेच्या कुठे जाणार आहे. तालुक्यातील तमाम सरपंच, उपसरपंच, सदस्य, पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे आजी माजी भावी सगळे सदस्य, सगळे पक्ष, सगळे अध्यक्ष, सगळे पदाधिकारी, गणेश मंडळ, दुर्गा माता मंडळ, सर्वांना हात जोडून नतमस्तक होऊन एकच विनंती करतो की तुम्ही याची जबाबदारी घ्यायची, गावातून लोक कसे येतील तुम्ही ही जबाबदारी घ्या की गावातून जास्तीत जास्त शेतकरी आम्ही घेऊन येऊ. कारण हा लढा आपण जे अन्न खातो त्या अन्नाशी आहे आणि मला ग्वाही आहे की शिरपूर तालुक्यातील कुणीही मातीशी, शेतीशी आणि अन्नाशी गद्दारी करणार आहे तो मोठ्या संख्येत उपस्थित राहील आणि सत्तावीस ऑक्टोबरला या शिरपूर तालुक्याला शेतकरी एकजुटीची ताकद दिसेल. एवढंच बोलतो, आम्हाला हतबल करू नका, आमचा जो हा जो उत्साह आहे हा कमी होऊ देऊ नका. फक्त आणि फक्त तुमच्यासाठी हा जो लढा उभा केलेला आहे त्यात तुम्ही आग्रहाने उपस्थित राहा.